सन्माननीय कल्याण शेट्टी साहेब आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. ते बोलण्यास तयार नाहीत, पण त्यांच्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचवाव्यात म्हणून मी 2 मिनिटं सांगतो तुम्हाला, 1 मिनिट. त्यांची कल्याण शेट्टी नावाची मोठी शाळा अक्कलकोटमध्ये आहे. तालुक्यामध्ये त्याला दुसरा क्रमांक मिळाला, 7 लाखाचं बक्षीस मिळालं. English medium, Marathi medium, semi English मोठी शाळा आहे कल्याण शेट्टी प्रशाला म्हणून चप्पळगाव रोडला. मी अधिकारी म्हणून अक्कलकोटच्या शिक्षण विभागाचा प्रतिनिधी या नात्याने त्या शाळेत गेलो होतो आणि नंबर येण्यामध्ये माझे पण गुण काही आहेत बरं का त्या शाळेला. परंतु शिक्षण संस्थेमध्ये काम कसं करावं, शाळा कशी चालवावी, एक चांगलं उदाहरण त्यांनी शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून या परिवाराने ठेवलेलं आहे आणि त्याला धरून या विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं म्हणजे साहेब, मी आता उत्तर सोलापूरला आहे, म्हणजे माझ्याकडे सिंहगड आहे, MIT आहे, तिथला अधिकारी म्हणून काम करत असताना या विद्यार्थ्यांसाठी मला संदेश द्यायचा आहे की जेव्हा सिंहगड MITच्या CBSEचे विद्यार्थी बघतो तेव्हा प्रचंड पोटेन्शियल असलेली मुलं आहेत. त्यामुळे तुमचा जरी पहिला दुसरा क्रमांक असला तरी तुम्हाला अनेक मैलाचे दगड पार करायचे, प्रचंड अभ्यास करावा लागेल. आजच्या बक्षिसाला हुरळून न जाता मोठ्या मेहनतीने तुम्ही मोठं व्हावं. सांस्कृतिक मंडळाकडून तुम्हाला शुभेच्छा देऊन तुम्हाला सत्काराला निमंत्रित करतो व्यासपीठावरती आणि मान्यवर अतिथींना विनंती करतो की त्यांनी या विद्यार्थ्यांचा, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करावा. त्याच्या आधी यांच्या पालकांसाठी एकदा टाळ्या द्या, ज्या आई बाबांनी यांना घरात वेळ देऊन यांना मोठं केलं. मी सुरुवातीला 8वीच्या विद्यार्थिनीला विनंती करतो, मुलाला चिरंजीव सार्थक शिवप्पा माळी, 8वी इयत्ता 8वी दुसरा क्रमांक, 88% गुण. मी मान्यवरांना विनंती करतो आपण लगेच विद्यार्थ्यांच्या सत्कारासाठी पुढे रोख बक्षीस आणि शाल पांघरून या विद्यार्थ्यांचा सत्कार केला जाणार आहे. त्यांचे पेरेंट असतील, आई वडील असले तर जरूर या स्टेजवरती. सार्थक शिवप्पा माळी, मुलांचे वडील असतील तर कृपया स्टेजवरती या, भाऊ असतील तरी या. दुसरा क्रमांक आहे हुसेन अल्लाउद्दीन कंडे, तयार राहायचे पुढे. प्रथम क्रमांक 8वी नाही 9वी दुसरा क्रमांक समृद्धी अरविंद भुयारे, 90% गुण. समृद्धी अरविंद भुयारे, 9वी दुसरा क्रमांक.
पहिला क्रमांक आहे मिर्जान वसीम सुभेदार, 91% मार्क, इयत्ता 9वी. तयार व्हायला सांगायला लागलो,
ओके.
तयार राहतात. मिर्जान वसीम सुभेदार, 91% मार्क. यानंतर दहावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांना मी
ओके.
तिसरा क्रमांक आहे मतीन मोहम्मद शेख, 84% गुण, इयत्ता 10वी. विद्या प्रकाश माने दुसरा क्रमांक, 85% गुण. विद्या प्रकाश माने दुसरा क्रमांक दोघांना आहे, समान गुण असल्यामुळे. सालेहा जाफर बागवान, पालक असले तर या पुढे. दुसरा क्रमांक दोघांनाही 85-85% गुण. अब्बा हो ना, आहेत का अब्बा आले? आणि शेवटचं बक्षीस जात आहे साधना सोमनाथ सोनटक्के, 88% गुण, पहिला क्रमांक. जोरदार टाळ्या वाजवून ती बोलवते कोणाला तरी, या ना, ये ना सोमनाथ, आपण पदाधिकारी लेकरांना आपण हौस करूया. नाही तिथं बऱ्याच ठिकाणी पुढे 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 करतो आपण.
ओके.
त्या लेकरांच्या सत्कारासाठी लेकर आपलं सर्वस्व. रामपूर गावचे सरपंच राहिलेल्या सन्माननीय सोनटक्केजी यांच्या मुलीचा सत्कार होतोय. पहिला क्रमांक 88% गुण, कुमारी साधना, हिचं खूप खूप अभिनंदन. मी उभ्या पाहुण्यांना एक विनंती करतो की त्यांनी सत्कार करावा. सन्मान्य श्री अण्णाराव बाराचारी साहेब, पक्षनेता, जिल्हा परिषद सोलापूर, यांचा सत्कार या ठिकाणी होईल. आता त्यांचं आगमन झालेलं आहे.
होय.
आदरणीय सुरेश आसापुरे साहेब व उपस्थित सर्व मान्यवरांचा या ठिकाणी आभार व्यक्त करून या ठिकाणी हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
सर्व मान्यवर मंडळी व ग्रामस्थ मंडळी व पंचक्रोशीतील विविध भागातून आलेल्या सर्व मान्यवरांना विनंती करण्यात येतो की या स्टेजच्या डाव्या बाजूला.
बहुत ही खूबसूरत बहुत ही खूबसूरती के साथ जो है कार्यक्रम समाप्त हुआ. अभी जो है ब्लड डोनेशन कैंप के तरफ जो है अपन आ चुके हैं माशाअल्लाह, जहाँ पर जो है ब्लड डोनेशन कैंप का जो है उद्घाटन किया जाएगा. बहुत ही खूबसूरती के साथ जो है पूरा कार्यक्रम समाप्त हुआ. आए हुए सभी प्रमुख पाहुणे, बड़े बड़े मान्यवर जो है निकल रहे अभी अपने अपने मंजिलों की तरफ. बहुत ही खूबसूरती के साथ जो है नरोळे परिवार को मोहब्बत देते हुए ये सभी लोग अपने अपने एरिया में बड़े बड़े पदाधिकारी, बड़े बड़े पोस्ट पर जो है ये सभी लोग मौजूद हैं और इन सभी का प्यार जो है नरोळे परिवार के साथ हमेशा है. सभी का समर्थन, सभी का साथ जो है नरोळे परिवार के साथ हमेशा है. बहुत ही बढ़िया बाबा, माशाअल्लाह. वळसंगों के बड़े बड़े पदाधिकारी यहाँ पर पहुँच चुके हैं, माजी सरपंच, फिर उसके साथ साथ हम सबके लाड़के पत्रकार अल्ताफ भाई पटेल साहब भी आए ले माशाअल्लाह, हुसैनी साहब. बहुत ही खूबसूरती से जो है ब्लड डोनेशन कैंप की जो है शुरुआत हो चुकी है यहाँ पर.
बहुत ही खूबसूरत है. तुम्ही आए तो मुझे लगा हसापुरे साहब चाहिए क्या क्या मैं भरा तो बाटले क्या एकच देने का कि दो देने का काका?
एक दो ले लो, दो लो, उसे क्या है?
<laughs> सही है, सही है, बरोबर है.
चलते तो दो लो.
बहुत ही शानदार तरीके से जो है चल रहा, सभी लोग जो है यहाँ पर खून डोनेट कर रहे हैं अपना. सही है भाई. हमारे इंजो भैया यहाँ पर अब भी खून दान करे, रक्तदान करे सिद्धेश्वर ब्लड बैंक के लिए. हमारे पबुला शेठ, पबुला शेठ का जो खून है वो सबसे अमूल्य मालूम है यहाँ. हाँ, प्रफुल्ल सोरेगाव, हाँ, भावी कृषी सभापती आहे का नाही, प्रगतशील शेतकरी आहेत. हा, हे होऊ शकते, पबुला आहे तो. मस्त आहे एकदम, जबरदस्त चालू आहे. धनु शेठ तुम्ही पण करणार हो का? का हो
अजून जरा प्रॉब्लेम आहे.
प्रॉब्लेम आहे? हां हां,
इथून रक्त निघत नाही, पैसे निघतात.
<laughs> रक्त नाही पैसे आहेत का रक्तात? वा वा वा, सब बड़े बड़े लोग रक्तदान कर रहे. चला मैं भी एक फोटो निकालता पबू शेठ के साथ.